हॅलो बच्चे पार्टी, कशा आहात सगळेजण? स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या जे एस विद्यालयाच्या युट्यूब चॅनलवरती. तर आपली नवोदय सिरीज सुरू आहे, त्याच्यामध्ये सरासरी नावाचा धडा सुरू होता. एक लेक्चर सरासरीचं ऑलरेडी झालंय. त्या लेक्चरमध्ये आपण खूप काही असं सरासरीबद्दल जास्तीची माहिती नाही पाहिली, कारण माहिती नाहीच आहे. एकच खूप महत्वाची जादू आहे, ती पण मी तुम्हाला सांगितली आणि त्याच्यावर आपण सोपे सोपे क्वेश्चन पण सॉल्व्ह केलेले आहेत. आजचं हे लेक्चर छोटंच असणार आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला कमीत कमी फक्त चार तीन चार पाचच एक्झाम्पल बघायचे, कारण बुकमध्ये सरासरीमध्ये पण खूप असे वेगवेगळ्या प्रकारचे एक्झाम्पल नाही. जे पण जे एक्झाम्पल आहेत ते त्याच प्रकारामध्ये अलग अलग एक्झाम्पल दिलेले आहेत. म्हणून तुम्हाला एकदा कळालं ते एक्झाम्पल कसं सॉल्व्ह करायचं, मग त्याच्यावर कसं पण एक्झाम्पल येऊ द्या त्या टाईपवर तुम्हाला लगेच सॉल्व्ह होणार आहे. काल कोणी कोणी सरासरीचे एक्झाम्पल सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला बुक मधून, कोणाकोणाला झाले सॉल्व्ह, कारण त्याच टाईपवर आहेत, बरोबर आहे का नाही? तुम्हाला घरी गेल्यावर कळालं असेल. आपण जे शेवटी एक दोन टाईप बघितले त्याच्यावरच बाकीचे एक्झाम्पल आहेत. चालतंय. आता मी एक एक्झाम्पल देतो, कालच्याच टाईपवर आधारित देतो, कालच्याच. ठीक आहे. ऑनलाईन बाळांनो, पेन घ्या, वही घ्या, पुस्तक घ्या, जे घ्यायचंय ते घ्या, शांत ठिकाणी जा आणि लेक्चर बघायला सुरुवात करा. तर चला मस्त एकदम हसत खेळत मजे के साथ लेक्चरला सुरुवात करू. पहिलं एक्झाम्पल तयार आहेत सगळे? चला एक्झाम्पल नंबर वन. आजचं पहिलं एक्झाम्पल. एक्झाम्पलच्या लेक्चरमध्ये एखादी रफ वही सुद्धा घेऊन बसत जा. ऑनलाईन बाळांनो, तुम्ही पण माझ्या पाठी पाठीमागे फास्ट फास्ट लिहायचंय आणि सॉल्व्ह पण करायचंय एकदम फास्ट. चला पॉज करून ट्राय करा. खूप सोपं एक्झाम्पल आहे, कालच्या ह्याच्यावर आधारित आहे. ऑनलाईन बाळांनो पॉज करून ट्राय करा, तुम्ही पण ट्राय करा.
दाखवू सॉल्व करून पहा, लक्ष द्या सगळेजण, खूप सोपं आहे. कालच्या ह्याच्यावर आधारित आहे. हा हा करता हूं मैं अभी, अभी तो मैं आया हूं, बाद में नेक्स्ट वाला तू कर, ठीक आहे. बघा, तीन संख्यांची सरासरी बारा आहे. किती संख्यांची? तीन. म्हणजे अगोदरच्या तीन संख्यांची सरासरी बारा आहे. मग आपल्याला अगोदर लिहायचंय सरासरी. तुम्ही हे नाही लिहिलं तरी चालतंय, डायरेक्ट सोडवलं तरी चालतंय, पण मला तुम्हाला समजून सांगण्यासाठी लिहावं लागतंय. बारा आहे. किती संख्यांची सरासरी? तीन संख्यांची. शॉर्ट मध्ये लिहितोय, ठीक आहे. पहिल्या दोन संख्या आहेत तेरा आणि पंधरा. मग चला आपण डायरेक्ट फॉर्म्युलाच टाकू. चला, सरासरी बरोबर एकूण एकूण बेरीज भागवले एकूण, शाबास, एकूण संख्या. चला सरासरी किती आहे? बारा. एकूण बेरीज नाही केली आणि यांनी बेरीज पण नाही दिली, फक्त संख्या दिल्यात. पहिली संख्या कोणती दिली आहे? तेरा. दुसरी संख्या कोणती दिली आहे? पंधरा. आणि तिसरी संख्या पण ह्याच्यात ऍडच करावं लागेल ना, तिसरी संख्या आहे ना, मग प्लस काय करतो? एक्स डिवायडेड बाय एकूण किती संख्या आहे? तीन. हे थ्री इकडे डिवाइड आहे, कशात जाणार रे? मल्टिप्लिकेशन. बारा तिक छत्तीस, thirty six is equal to तेरा आणि पंधराची बेरीज करून टाकू, किती येते? Twenty eight plus x. हे ट्वेंटी एट इकडे प्लस मध्ये, तिकडे जाणार मायनस. मग x is equal to thirty six minus twenty eight. X is equal to किती आलं लेकरांनो? एट आलं, झिरो एट. शाबास. कोणाकोणाचं आलं? ऑप्शन नंबर बी. अवघड होतं, एकदम सोपं होतं, समजलं एकदम टकाटक म्हणा, एकदम टकाटक. चला रफ करू, रफ नाही आता डायरेक्ट पुढचं देतो, इकडे जागा आहे ना आपल्याकडे. चला घ्या पुढचं एक्झाम्पल. ज्याचं राहिलंय ते हे लिहून घ्या, तोपर्यंत मी पुढचं देतो, म्हणजे रफ करायची गरज नाही ना, आपला टाइमही वेस्ट होणार नाही. घ्या. आ, खुशखबर जरा सेमच आहे, आता जे दिलं ते पण ह्याच्यासारखंच आहे, पण थोडं ट्विस्टेड आहे. ट्विस्टेड, ट्विस्टेड म्हणजे काय? डोकं घुमवणार, ठीक आहे, पण सोपं आहे, अवघड नाही. ऑनलाईन बाळांनो तुम्ही पण फास्ट फास्ट लिहा आणि पॉज करून ट्राय करा.
थोडं ट्विस्टेड आहे, अगोदरच सांगतोय. डोकं फिरवणार आहे पण फिरू द्यायचं नाही. मागच्या एक्झाम्पल सारखंच आहे. सरासरीवर अशाच प्रकारचे खूप एक्झाम्पल येतात, त्यामुळे आपलं चुकलं नाही पाहिजे याची काळजी घ्या. पॉज करून ट्राय करा, ऑनलाईन लेकरं, ऑफलाईन लेकरं ट्राय करा. चला सोडून दाखवतो, सगळेजण लक्ष द्या, सगळेजण लक्ष द्या. <clears throat> खूप सोपं आहे. आहे ना सोपं? काय वाटतंय? सोपंच आहे ना? ह्याच्यासारखंच आहे जर नीट समजलं तर. सेम टाईप आहे. कसा सांगतो, अगोदर म्हणते ह्या तीन संख्या आहेत, ह्या तीन संख्यांची सरासरी किती आहे? सॉरी तीन आणि चार संख्या आहेत, चार संख्यांची सरासरी किती आहे? नाही दिली, नाही दिली. म्हणते ह्या चार संख्या आहेत आणि ह्याच्यामध्ये अजून पाचवी कोणती संख्या टाकल्यावर सरासरी पस्तीस येईल? कोणती संख्या टाकल्यावर सरासरी पस्तीस येईल? प्रश्नाकडे बघूच नका, प्रश्नाच्या टाईपकडे बघा. प्रश्न पण वाचून दाखवतो. एका वाहनाने पहिल्या चार तासात अनुक्रमे अडोतीस, सत्तावीस, चाळीस, थर्टी एट, ट्वेंटी सेवन, फोर्टी आणि थर्टी फाय किलोमीटर अंतर कापले. पाचव्या तासात किती अंतर कापले? म्हणजे पाचवी संख्या काढायची. लगेच डोक्यात क्लिक झालं पाहिजे. सेम टाईप आहे. कसं सर सांगतो, लावा फॉर्म्युला, लावा फॉर्म्युला. सरा सरी बरोबर एकूण, शाबास, एकूण बेरीज भागवले एकूण संख्या. शाबास रे पिल्लांनो, एकूण बेरीज भागवले एकूण संख्या. सरासरी किती दिली? पस्तीस आहे का? हे बघ, सरासरी वेग पस्तीस आहे. Is equal to एकूण बेरीज, ऑलरेडी चार संख्या दिल्यात, अडोतीस प्लस सत्तावीस प्लस चाळीस प्लस पस्तीस प्लस पाचवी काढायची एक्स. क्लिक झालं का? सेम टाईप आहे, फक्त घुमून फिरून. मी आधीच विचारलं, ट्विस्टी क्वेश्चन आहे, आधीच सांगितलं. कळालं? डन. चला, डिवायडेड बाय एकूण संख्या किती रे? पाच. पस्तीस गुणवले पाच किती येणार आहे रे? एकशे पंच्याहत्तर. Is equal to अडोतीस, सत्तावीस, चाळीस आणि पस्तीस ची बेरीज कोणी केली का? किती आली? शाबास, गुड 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 गुड. एकशे चाळीस प्लस एक्स. एकशे चाळीस इकडे कशात जाणार आहेत रे? मायनस. मग एक्स is equal to एकशे पंच्याहत्तर मायनस एकशे चाळीस, तर एक्स is equal to पस्तीस. म्हणजे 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 पाचव्या तासात पस्तीस किलोमीटर अंतर कापल्यानंतर त्याची सरासरी वेग किती आला? पस्तीसच आला. कळालं? म्हणजे उत्तर काय आलं? पस्तीस. डन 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 डन. मोठ्याने सांगा, डन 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 डन.
काही प्रॉब्लेम नाही. थोडा उलिसाक जरासाक इतकुसाक चालायचं पुढं. लिहायचंय का कोणाला? पॉज करून लिहून घ्या ज्याला लिहायचंय ते. चलो बच्चो, रफ करू. माझा रुमाल आहे, त्यांनी पुसायला निघाल तुम्ही. माझ्या रुमालनी बोर्ड पुसू लागला. चला पुढच्या एक्झाम्पलला तयार आहे सगळेजण? घ्या पुढचं एक्झाम्पल. असंच आहे, ट्विस्टेड सेम टाईप आहे, अवघड बिलकुलही नाही. एक्झाम्पल नंबर थ्री. दहा संख्यांची सरासरी वीस आहे. दहा संख्यांची सरासरी वीस आहे, त्यापैकी त्यापैकी पहिल्या संख्याची सरासरी पंधरा आहे. पहिल्या संख्येची सरासरी किती आहे? ओके, पंधरा आहे. शेवटच्या तीन संख्यांची सरासरी सोळा आहे. सॉरी सॉरी पहिल्या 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 सहा संख्यांची सरासरी पंधरा आहे. ठीक आहे, पहिल्या सहा संख्यांची सरासरी पंधरा आहे. शेवटच्या तीन संख्यांची शेवटच्या शेवटच्या तीन संख्यांची सरासरी शेवटच्या तीन संख्यांची सरासरी सोळा आहे. असं एक्झाम्पल कुठंच भेटणार नाही. खूप भारी एक्झाम्पल आहे, खूप भारी. तर सातवी संख्या कोणती? तुम्ही सुद्धा डोकं लावाच, तुम्ही सुद्धा डोकं लावाच, पण मी पण सांगणार आहे. तर सातवी संख्या कोणती? खूप भारी एक्झाम्पल आहे, टाईपचं एक्झाम्पल आहे. ह्या एक्झाम्पलच्या टाईपवर वेगवेगळे एक्झाम्पल भेटण्याची दाट शक्यता आहे. बी ऑप्शन आहे सिक्स्टी टू, सी ऑप्शन आहे फिफ्टी टू आणि डी ऑप्शन आहे सिक्स्टी. दाट शक्यता आहे ह्याच्यावर एक्झाम्पल येण्याची. पॉज करून ट्राय करा, बेस्ट एक्झाम्पल आहे, बेस्ट एक्झाम्पल आहे. चला मी दाखवू सोडून पहा. अगोदर नीट विचार करा, नीट विचार करा. एक्झाम्पल कड मागच्या टाईप सारखं टाईप नाही हा. काही जण लगेच काय करतील, वीस सहा पंधरा तीन असं काहीतरी घेतील आणि लागतील कामाला. नीट पहिले गणित वाचा ना, टाईपचं गणित वेगळं असतंय, हे वेगळ्या टाईपचं गणित आहे. काय म्हणतंय बघा, दहा संख्यांची सरासरी वीस आहे.
किती? दहा संख्या टोटल, कोणत्या आहेत माहित नाही, माहित करून घ्यायचं बी नाही, काही गरज नाही. दहा संख्यांची सरासरी वीस आहे. ठीक आहे सर. त्यापैकी पहिल्या सहा संख्यांची सरासरी पंधरा आहे. दहा ची वीस आहे, पहिल्या सहाची पंधरा आहे. ठीक आहे. मग मी मग मी असं करू शकतो का? सेम फॉर्म्युला. काय फॉर्म्युला आहे आपला? सरासरी is equal to एकूण बेरीज भागवले एकूण संख्या. एला शॉर्ट मध्ये लिहितो, एकूण बेरीज भागवले एकूण संख्या. ठीक आहे, ठीक आहे. तर मी ह्या ज्या दहा संख्या आहेत ह्यांची एकूण बेरीज काढू शकतो का? हो. कशावरून काढू शकतो? कारण दहा संख्यांची सरासरी मला दिली आहे. किती आहे दहा संख्यांची सरासरी? वीस is equal to एकूण बेरीजला मी एक्स म्हणतो, भागवले एकूण संख्या किती आहेत रे? दहा. दहा संख्या आहेत ना. हा, मग हे इकडे गेलं मल्टिप्लिकेशनला, मल्टिप्लिकेशनला गेलं एक्स is equal to किती आलं रे? दोनशे. म्हणजे ज्या दहा संख्या आहेत मला त्यांची बेरीज तर कळाली. दहा संख्यांची बोला बेरीज, दहा संख्यांची बेरीज. सर आता तुम्ही काय करणार दहा संख्यांची बेरीज काढून? आम्हाला मेळ लागला नाही सर, आणि तुम्हाला कवा लागणार आहे? मी सर आहे, काळजी करू नका, मला मेळ लागतंय आणि मी तुम्हाला पण मेळ लागून देणार. सांगितलं होतं काल, जे डोक्याच्या वरून जाईल त्याला असं पकडणार आणि तुमच्या डोक्यात घालणार. ठीक आहे. दहा संख्यांची बेरीज आली वीस. पुन्हा सेम करायचंय पहिल्या सहा संख्यांसोबत. चला, पहिल्या सहा संख्यांची सरासरी किती रे? पंधरा. एकूण बेरीज काढू शकतो परत मी? हो. वर लेतो पहिल्या सहा संख्यांसाठी वाय, तर एक्स परत परत घेतल्यावर कन्फ्युज होईल ना, वाय घेतो आणि डिवायडेड बाय पहिल्या सहा संख्या म्हणजे सहा एकूण संख्या. हम्म, हे इकडे गेलं मल्टिप्लिकेशनला, किती आली वाय ची व्हॅल्यू? पंधरा सकी नव्वद. शब्बास, नव्वद. मग नव्वद काय आली बोला? काय? पहिल्या सहा संख्यांची बेरीज. शब्बास, नव्वद आली पहिल्या सहा संख्यांची बेरीज. हा, आता पुढं काय म्हणतंय बघा, पुढं म्हणतंय शेवटच्या तीन संख्यांची बेरीज. शेवटच्या तीन संख्यांची बेरीज सेम लावा ना यार. काय शेवटच्या तीन संख्यांची सरासरी? सोळा. बेरजेला मी पी म्हणू का? पी. शेवटच्या तीनला काय बी लेटर घेऊ शकता तुम्ही. डिवायडेड बाय शेवटच्या किती संख्या? सात, तीन. सोळा आणि तीनचं मल्टिप्लिकेशन झाल्यावर पी ची व्हॅल्यू किती आली? अठ्ठेचाळीस. मग हे काय आलं? शेवटच्या, हा शेवटच्या तीन शब्बास संख्यांची बेरीज. अरे लय सोपं आहे हे, तुम्हाला फक्त डोकं फिरवायला, डोक्याला फिरू देऊ नका, डोकं जाग्यावर ठेवा. आता बघा, पहिल्या सहा संख्या घेतल्यात, घ्या पहिल्या सहा संख्या दिमागात घ्या. जर पहिल्यांदा सहा संख्या झाल्या, शेवटून तीन संख्या झाल्या तर नऊ संख्या व्हायल्या, दहा संख्या नाही व्हायल्या. आणि आपल्याला बेरीज किती दिली? दहा संख्याची. म्हणजे मधी कितवी संख्या राहायला लागली? सातवी राहायला लागली का? मग सर कसं करायचं सांगतो ना. सगळ्या संख्यांची बेरीज किती? सगळ्या टोटल दहा, दोनशे, दोनशे. पहिल्या तीन संख्यांची बेरीज किती रे? सॉरी, पहिल्या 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 सहा संख्यांची बेरीज किती? नव्वद. शेवटच्या तीनची किती? अठ्ठेचाळीस. ह्यांची बेरीज काय आली?
एकशे अडोतीस आली का? आणि जर मी सगळ्यांमधून सगळ्यांमधून पहिल्या सहाची आणि शेवटच्या तीनची मायनस केली तर मला सातवी संख्या भेटायली ना भाऊ, भेटायली का? हा, मग ही बेरीज ह्याच्यातून मायनस करू का? काय उरलं? इथं उरलं दोन, इथं उरले सहा, इथं उरले zero. Sixty two sixty two sixty two सातवी संख्या आहे. सिक्स्टी टू कितवी संख्या आहे? कळालं का? दंडना दंडन असं टाईपचं एक्झाम्पल. टेंशन बिल्कुल लेने का नहीं रे बाबा, बाबूराव के स्टाइल में सॉल्व करने का. बाबूराव मालूम ना? हाँ, बाबूराव आपटे मालूम ना? चला पॉज करून लिहून घ्या. चलो नेक्स्ट एक्झाम्पल बाळांनो, नेक्स्ट एक्झाम्पल रफ करू याला. ओके, चलो नेक्स्ट एक्झाम्पल घ्या. एक्झाम्पल नंबर फोर. हे तुम्ही तर सॉल्वच करायला पाहिजे. एका शाळेच्या एका शाळेच्या वर्गातील वर्गातील पन्नास विद्यार्थ्यांची पन्नास विद्यार्थ्यांची पन्नास विद्यार्थ्यांची वये म्हणजे एज पुढील प्रमाणे आहेत पुढील प्रमाणे आहेत. तर त्यांच्या वयाची सरासरी काढा सरासरी काढा.
चला, सोपं एकदम, बिलकुल अवघड नाही. फाइंड आउट करायचंय. चला मी सॉल्व्ह करून दाखवतो. सोपं एकदम, सगळेजण लक्ष देणार आहे. काय म्हणतंय, एक शाळा आहे, त्याच्यामध्ये एकूण किती विद्यार्थी इथं? पन्नास. किती विद्यार्थी इथं? पन्नास. बघा, पाच विद्यार्थ्यांचे वय पंधरा वर्षे, बारा विद्यार्थ्यांचं वय सोळा वर्षे, आठ विद्यार्थ्यांचं वय, पंधरा विद्यार्थ्यांचं वय आणि दहा विद्यार्थ्यांचं वय एकोणीस वर्ष, असे त्यांचे वय आहेत. आणि मग म्हणताय त्यांच्या वयाची सरासरी काढा. आता काही जणांनी काय केलं असेल, डायरेक्ट ह्या खालच्या गोष्टीची बेरीज केली असेल आणि त्यांना पन्नास ने डिवाइड केलं असेल. कोणी कोणी असं केलं ते गधे, चुकलं त्यांचं, एकशे एक टक्का चुकलं. का? कारण ह्यांची बेरीज करून उपयोग नाही. एका विद्यार्थ्याचं वय पंधरा नाहीये, पाच विद्यार्थ्याचं वय पंधरा आहे. म्हणजे तुम्हाला अगोदर पंधरा गुणवले पाच करावं लागेल. कळायले? पंधरा गुणवले पाच केल्यानंतर तुम्हाला पाच विद्यार्थ्याचं वय सगळं वय येईल, पाच विद्यार्थ्याचं टोटल वय येईल, बरोबर आहे. सेम तुम्हाला बारा गुणवले सोळा करावं लागेल, सेम तुम्हाला आठ गुणवले सतरा करावं लागेल, पंधरा गुणवले अठरा करावं लागेल, दहा गुणवले एकोणीस करावं लागेल, बरोबर आहे. आणि या सगळ्यांचे गुणाकार मी ऑलरेडी केलेत, आपला टाइम नाही वेस्ट व्हावा म्हणून. म्हणून बघा, पंधरा गुणिले पाचचं उत्तर येत आहे पंच्याहत्तर, बारा गुणवले सोळाचं उत्तर येत आहे एकशे ब्याण्णव, आठ गुणवले सतराचं उत्तर येत आहे एकशे छत्तीस आणि पंधरा गुणवले अठराचं उत्तर येत आहे दोनशे सत्तर आणि दहा गुणवले एकोणीसचं उत्तर तर तुम्हाला यायला पाहिजे एकशे नव्वद. आता करा ह्या सगळ्यांची बेरीज. आता जेव्हा तुम्ही या सगळ्यांची बेरीज कराल तेव्हा तुमची बेरीज काय येणार आहे, eight hundred sixty three.
आता ही झाली टोटल एकूण संख्यांची बेरीज. कळालं? कळालं? मग एट हंड्रेड सिक्स्टी थ्री ला आता तुम्हाला कितीने मायनस करायचंय पिल्लांनो? कितीने? पन्नास. बरोबर आहे. आता मायनस करा. चला डायरेक्ट पाच ने भाग देऊ. पाच एक पाच, किती उरले? तीन. पाच सत पस्तीस, किती उरले? एक. पाच दोन्ही दहा, किती उरले? तीन. पॉईंट घेऊन झिरो घेऊ का? पाच सक तीस. इथं तर आलाय पॉइंट, पण खाली एक झिरो बाकी आहे, म्हणजे पॉइंट काय होणार? एक तर पाठीमाग जाणार. मग इथला पॉइंट उडून इथं येणार, म्हणजे उत्तर आलं seventeen point two six, option number C. कळालं? कळालं? ज्याचं राहिलंय ते लिहून घ्या. तोपर्यंत मी आपलं आजच्या लेक्चरचं लास्ट एक्झाम्पल देतोय. लास्ट एक्झाम्पल देतोय, एक्झाम्पल नंबर फाय. ते सर्वांनी पॉज करून ट्राय करायचंय. ज्याचं हे राहिलंय ते लिहून घ्या. आई, बाबा व काका या तिघांच्या वजनाची सरासरी. आई, बाबा व काका या तिघांच्या वजनाची सरासरी, या तिघांच्या वजनाची सरासरी पन्नास किलो आहे. पन्नास किलो आहे. तिघांच्या वजनाची सरासरी पन्नास आहे. ठीक आहे. तर घरातील उरलेल्या काकी सहित, तर काकी सहित, काकी सहित चौघांच्या वजनाची सरासरी पंचेचाळीस आहे. चौघांच्या वजनाची सरासरी किती आहे? पंचेचाळीस आहे. तर काकीचे वजन किती? तर काकीचे वजन किती? आता तुम्ही पॉज करून नका ट्राय करू, हे मी सोडून दाखवतो. चालतंय, थोडं टाईपचं एक्झाम्पल आहे. हे टाईपचं एक्झाम्पल समजलं. आता ह्याच्यावर आधारित एक्झाम्पल आले की सॉल्व्ह करता आले पाहिजे पिल्लांना. हे पण टाईपचं एक्झाम्पल आहे, काळजी करू नका. ए आहे थर्टी, बी आहे ट्वेंटी सिक्स, सी आहे फाईव्ह आणि डी आहे नाईन्टी फाईव्ह. चला लक्ष द्या इकडं, परत पुन्हा लिहून घ्या, अगोदर सगळेजण लक्ष द्या. काय म्हणतंय एक्झाम्पल? एक्झाम्पल म्हणतंय एक्झाम्पल म्हणतंय एक्झाम्पल म्हणतंय आई, बाबा व काका या तिघांच्या वजनाची सरासरी किती आहे? पन्नास. मग आपण ह्याच्यावरून त्या तिघांच्या वजनाची बेरीज काढू शकतो. सरासरी दिली असली की बेरीज काढता येते. कशी येते तुम्हाला माहिती. सरासरीच्या फॉर्म्युल्यात काय ठेवायचं? तीस is equal to वर काय ठेवायचं? एकूण बेरीज. एकूण बेरीजला काय करू? एक्स घेऊ का?
एकूण बेरीजला सरासरी सॉरी सरासरी किती पन्नास आहे, सॉरी हा एकूण बेरीजला काय करू एक्स डिवायडेड बाय किती जण आहेत ते आई बाबा आणि काका तिघ जण आहेत आणि एक्स काय बरं मी इथं लिहितो चला तिघ जण आहेत कोण आहेत रे तुम्हाला सोपं जाईल म्हणून आई व काका तिघ जण बरोबर आहे का नाही. मग आता पन्नास हे तीन इकडं काय जाणार मल्टिप्लिकेशनला किती येणार दीडशे. दीडशे काय आलं आई ठीक आहे यांच्या वजनाची बेरीज आली किती आली बाळांनो एकशे पन्नास. पण आता आपल्याला म्हणतोय त्याच्यामध्ये जर काकी पण ऍड केल्या आपण कोण ऍड केल्या काकी तर त्यांची सरासरी किती येते रे पंचेचाळीस. मग पंचेचाळीस is equal to आता आई बाबा काका तिघ पण घ्या आई प्लस बाबा प्लस काका आणि प्लस काकी डिवायडेड बाय आता इथे किती घ्यावं लागेल फोर घ्यावं लागेल. हे इकडे जाणार मल्टिप्लिकेशनला मग फोर्टी फाय इंटू फोर काय येणार रे बघा हे फाय फोर चा ट्वेंटी दोन आलं चार चौक सोळा आणि दोन आठ म्हणजे एकशे ऐंशी. एकशे ऐंशी is equal to I plus बाबा प्लस काका प्लस काकी यांची बेरीज झाली. आता ऐका आता ऐका आपल्या लास्टला काय विचारतो तर काकीचे वजन किती. आता मला सांगा आई बाबा काकाचं ऑलरेडी वजन किती रे एकशे पन्नास म्हणजे आई बाबा काका ह्यांचं वजन किती रे एकशे पन्नास. मग काकीचं किती असन वन हंड्रेड एटी मधून एकशे पन्नास काय करावे लागतील मायनस. समजायले का करायला मायनस का कारण काकी मिळून एकशे ऐंशी काकी मिळून एकशे ऐंशी आई बाबा काकू एकशे ऐंशी मधून काढल्यावर काकी उरायली ना मग काकीचं वजन किती आहे थर्टी. काकीचं थर्टी. काकी योगा करते काय की थर्टी वजन आहे फक्त. मला वाटलं खाऊन पिऊन मस्त लट्ट झाली काकी पण किती वजन आहे फक्त थर्टी. Option number A. समजला सर्वांना. तर अशा प्रकारे आजचं लेक्चर इथंच थांबू बाळांनो. अभ्यास करत राहा, एक्झाम्पल सॉल्व्ह करत राहा, एक्झाम्पलचे लेक्चर शांत शांत बसून आणि व्यवस्थित लक्ष देऊन बघत राहा कारण एक्झाम्पलच्या लेक्चरवरच पुस्तकातले एक्झाम्पल सॉल्व्ह होत असतात हे लक्षात ठेवा. आजचं लेक्चर थांबू, काळजी घ्या, टाटा.